चला हाय, तुम्ही म्हणता काय चाललंय? चाललंय मस्त असं. थांबा, मला मोबाईल हे हाताला बोटाला लागले लागले म्हणजे कापले, जाऊ द्या, कुटकुटी परत हुडकाईल. तर चाललंय असं मस्तपैकी. तिकडे दिसते का ती पिवळी पिवळी ट्रॅक्टर आणि ती तिकडं होंडी, तिकडं मस्त असं हे डाळिंब आहे. रानात आले तर म्हणलं एक फेरफटका मारून तुम्हाला दाखवा कसं काय चाललंय. आणि इतकं रानात वार आहे का नाही, पेंड्या सुद्धा येईना असं नीटनाटके उचलायला, इतकं वार आहे. हा का असं कापलं तुम्हाला, हा का इथं थोडंच कापलंय, पण ते जरा नवीन नवीन असल्यामुळं रक्त निघतंय, परत नाही निघायचं. आणि मकाच आहे ह्या वर्षी इकडं कविता आत्याची, दादाची त्यांची मका आहे. आणि इकडं आमच्या आजीनानाच्या आंटीची मस्त अशी हिरवीगार. आणि इकडं आमची आमची म्हणजे मका लावताना मी जी आलती ना त्याच्यावर आताच आली आहे. आपानीच पाणी दिले तिला, हिऱ्या कवा टाकलाय काय माहिती. बा कशी वाटते मका, एवढी झाली कमरे इतकी, डोक्या इतकी. पाणी देण्याची गरज आहे. हाय थोडं बोललं भिजवून काढले. ड्रीप होती गेल्या वेळेस, कांदा होता, त्याच्यामुळे मका कांद्यासाठी बिबुड खत असतं ना ती खूप चांगलं असतं. हिरवीगार आली आहे मका मस्त पैकी, उतळ पातळ झाली आहे. पण जाऊ दे, जेवढी पातळ ना दाट असली की प्रत्येक झाडाला एक एक कणसं येतात एका मकाला. पण तीच जर पातळ झाली ना एका ह्याला दोन दोन येतात आणि मोठी मोठी येतात अजून. आणि ह्या खालच्या रानात तर रक्त निघायला लागलं परत. मग बांधावं लागेल त्याला कुटकुटी. कुटकुटी तुम्ही म्हणसाल तर ही औषध आहे का कापलं ही रानात आपली चिरकुट ही असते ती फाडायचं, ते कुटकुटीचं पिळायचं आणि झालं तयार. तर शोधायची आता कुटकुटी. मस्त अशी फेरी मारायला. ह्या रानात पण छान येते मका. तिथं लसूण वगैरे लावला होता आपण, कांदा लसूण तुम्हाला त्यावेळेस दाखवलं होतं. मोहगणीत बी नांगरले का फणले मका टाकले का टाकायची मका बनवून घेतले. हराय हराय हाय ती मधनं असं ट्रॅक्टर नाही येत घ्यायला त्याच्यामुळं. तर असू द्या या गोष्टीवर बघा झाले लावते मी कुटकुटी. तर बाय सगळ्यांना. काढू आता घरी गेल्यावर ही थोडा व्हिडिओ इथली इथं काढल्या इथली इथं टाकते. ती टावर आहे ना ती रेंजचाच टावर आहे लगेच. त्याच्यामुळे ह्यांना म्हणजे जर व्हिडिओ यूट्यूबवर राहायचं असेल ना तर इथंच घर बांधावं. रोज सकाळ दुपार संध्याकाळ, नो वायफाय नो मोबाईलचा बॅलन्स, आपलं जाईल पटापटा पटापटा व्हिडिओ छान छान असे मस्तपैकी. तर चला, कसं वाटलं व्हिडिओ सांगा. खूप म्हणजे खूप वार सुटले आज आहे बाबाचा उपवास, उद्या आहे पंचमी. काढले व्हिडिओ वगैरे. तर बाय सगळ्यांना. रोज तीच रोज तीच घरचं, आज काहीतरी वेगळं तुम्हाला बघायला वातावरण.